नाही, तिला लहानपणापासून बालदम्याचा त्रास होता. ओके. अ, तरी आता सध्या कसं फरक वाटतोय तुम्हाला?
सर, आता तुमची औषधं चालू केल्यापासून पूर्णपणे आता म्हणजे सुरुवातीच्या आठ दिवसानंतर त्याचा इफेक्ट चालू झाला आणि पूर्णपणे आता दोन महिन्यात पूर्णपणे कव्हर झाले.
हां. कव्हर झाले. अ, आता ॲलोपॅथीचं वगैरे काय औषध घ्यावे लागतात असं काही?
आता आता काही नाही घ्यावं लागत.
घ्यायला लागत नाही. वाफा वगैरे देणं असं काय?
वाफा वगैरे आता काही नाही द्यायला लागत.
ह्यात हं.
पहिल्या दिवसातून का नाही चार चार पाच पाच वेळेस वाफा द्यायला लागायचा.
बर.
आणि लहान मुलांचे तज्ज्ञ डॉक्टर आहेत त्यांनाही दाखवलेलं आहे.
ओके.
बालदमा आहे त्यांनी टीका केलं आणि ते तेवढ्यापुरतं ते गुण यायचा आणि परत जसं जसं मागं तसं पुढं व्हायचं.
हां. हां. ओके. अ, सर्दीचा वगैरे आता काय सध्या त्रास?
सर्दीचा आता काही नाही. सर्दीची अलर्जी भरपूर होते त्याला.
हां.
नाकातून चोंदायचं म्हणजे नाक गच्च होणं, नाकातून पाणी येणं, शिंका येणं, डोळे लाल होणं, डोळ्यातून पाणी येणं, हे पूर्णपणे आता बंद आहे
हां. ओके. हा, बंद आहे. चालेल. आणि आता खेळते फिरते वगैरे असं?
सगळं सगळं. आता मी स्वतः आता तिचं म्हणजे रनिंगला जा पळत जा पळत ये जा म्हणतोय.
हां.
पूर्णपणे आता कव्हर आहे.
ओके.
काय
म्हणजे इतर मुलांसारखं आता नॉर्मल सगळं झालं आहे.
नॉर्मल आहे.
ॲलर्जी वगैरे सगळी? ॲलर्जीचं पण?
पहिले शाळेला जाताना दप्तर जरी घेऊन गेली तर ती धाप लागायची, दप्तर दुसऱ्यांनी न्यायला लागायचं, आम्हाला उचलून शाळेला न्यायला लागायचं.
हां. ओके. ओके.
आता तसं काय नाही, कंटिन्यू आता पळत जाते.
आता जाते म्हणजे दोन महिन्यात तुम्हाला एक किमान एक ऐंशी नव्वद टक्क्याच्या वरती फरक जाणवतोय.
फरक पडला.
आता आपण फक्त पंधरा दिवसाची औषध घ्यायची, एकाड एक दिवस करून ते औषधं बंद करायची. ओके. छाती पोटपाट थोडं शेकणं हे घरगुती आपलं उपचार चालू ठेवायचे फक्त. चालेल. ओके, धन्यवाद.